नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दिवाळी सुट्ट्यांमुळे अक्कलकोट नगरीत भाविकांची गर्दी, गर्दीमुळे वाहतूक व्यवस्था कोलमडली. दिवाळी सणाच्या सलग सुट्ट्यांमुळे तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीत स्वामी भक्तांची गर्दी वाढली असून अक्कलकोट नगरीत भाविकांनी गजबजून गेली आहे. भाविकांच्या वाहनांच्या गर्दीमुळे मात्र शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडली आहे. दिवाळी सणाच्या सलग सुट्ट्यांमुळे अक्कलकोट नगरीत श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, ठाणे, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यासह गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा आदी ठिकाणचे भाविक हे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोट नगरीत दाखल होत आहेत. परगावच्या भाविकांच्या वाढत्या गर्दीमुळे अक्कलकोट शहरात सर्वत्र गर्दी वाढली आहे. श्री स्वामी समर्थ मंदिर परिसर हा हजारो भाविकांनी गजबजून गेला आहे. श्री स्वामी समर्थ मंदिरापासून दर्शन रांग ही राजे फतेसिंह चौकापर्यंत गेली आहे. परगावच्या भाविक भाविकांना दर्शन सुलभतेने मिळण्यासाठी श्री स्वामी समर्थ मंदिरात त्यांना रांगेत सोडण्यात येत आहे. श्री स्वामी समर्थ मंदिरात महिलांसाठी आणि पुरुष भाविकांसाठी दर्शनाची वेगवेगळी व्यवस्था करण्यात आली आहे. परगावच्या भाविकांच्या चारचाकी वाहनांमुळे सर्वत्र वाहतूक कोंडी होत आहे. भाविकांच्या वाहनांच्या रांगा या मैंदर्गी रोड परिसर, बायपास रोड परिसर, एवन चौक परिसर, जुना राजवाडा परिसर, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ परिसरात लागल्या आहेत. परगावच्या भाविकांच्या वाढत्या वाहनांच्या गर्दीमुळे शहरात व श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ परिसरात वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे. अक्कलकोट शहरात अचानक भाविकांची गर्दी झाल्याने स्थानिक रहिवाशांना गर्दीचा फटका बसत आहे. शहरात वाहतुकीची कोंडी होत असल्याने स्थानिक नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पोलीस प्रशासनाने व नगरपालिकेने परगावच्या भाविकांच्या वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. भाविकांची गर्दी वाढल्याने श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात महाप्रसादासाठी भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. तसेच अन्नछत्र मंडळातील यात्री निवास, यात्री भुवन व श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे भक्तनिवास या ठिकाणी निवासासाठी भाविक हे गर्दी करत आहेत.
भक्तनिवास व यात्रीनिवास भाविकांनी गजबजून गेले आहे. शहरातील खाजगी हॉटेल, लॉज व घरगुती रूम देखील हाऊसफुल झाले आहेत. खाजगी लॉज चालकांकडून भाविक भक्तांची आर्थिक लूट सुरू असल्याची ओरड सुरू आहे. परगावचे भाविक हे शहरातील बुधवार पेठेतील श्री स्वामी समर्थ समाधी मठ, श्री गुरुमंदिर बाळाप्पा महाराज मठ, एवन चौकातील श्री राजेरायन मठ, शिवपुरी यज्ञ नगरीत दर्शनासाठी गर्दी करत आहेत. अक्कलकोट शहरात शासकीय सुट्ट्यांच्या काळात भाविकांची गर्दी कायम राहणार असून पुढील काळात भाविकांची गर्दी वाढत जाणार आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. परंडा शहरातील जनसामान्य गोरगरिबांचे नेते, भावी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे पक्षाचे नेते, माजी नगराध्यक्ष माननीय जाकीरभाई सौदागर यांच्या वतीने परांडा शहर व तालुक्यातील नागरिकांना दीपावली सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जे एस ग्रुप परंडा शहर व माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर मित्रमंडळ परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.